नमस्कार. बालभारती कथा विश्व अशी कथा एक धरण. नदी जीवनाला अतिशय उपयोगी असते. नदीमुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते. शेती भरपूर पिकते. नदी शेवटी समुद्राला मिळते. तिचे पुष्कळसे पाणी समुद्रात वाहून जाते. ते उपयोगात यावे म्हणून नदीचे पाणी अडवतात. तिच्या पात्रात एक भिंत बांधतात. ती भिंत मातीची, दगडांची किंवा सिमेंटची असते. ही भिंत पाण्याला धरून ठेवते म्हणून तिला धरण म्हणतात. आपल्या महाराष्ट्रात असे एक धरण गोदावरी नदीवर बांधलेले आहे. गोदावरी ही एक मोठी नदी आहे. तिला दक्षिण गंगा असेही म्हणतात. ती नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे उगम पावते व मराठवाड्यातून पूर्वेकडे वाहत जाते. पैठणजवळ गोदावरीचे पाणी धरण बांधून अडवले आहे. या धरणाची भिंत उंच व रुंद आहे. त्यावरून मोठमोठी वाहने देखील जातात. ही भिंत 10 किलोमीटर लांबीची आहे. या धरणामुळे पैठणजवळ एक मोठा तलाव तयार झाला आहे. संत एकनाथांची आठवण म्हणून त्याला नाथसागर असे नाव दिले आहे. नाथसागराजवळ एक मोठे उद्यान तयार केले आहे. त्यात वेगवेगळ्या प्रकारची मोठमोठाली झाडे आहेत. त्याची सावली दाट पडते. त्यात पिंपळाची झाडे खूप आहेत. नाना रंगाच्या फुलांचीही झाडे आहेत. तेथे अनेक प्रकारचे पक्षी राहतात. या उद्यानाला ज्ञानेश्वर उद्यान असेही म्हणतात. संत ज्ञानेश्वरांना पैठणलाच नावलौकिक मिळाला. आधी जायकवाडी नावाच्या खेड्याजवळ हे धरण बांधणार होते म्हणून त्याचे नाव जायकवाडी धरण असे ठेवले. जायकवाडी धरण हे महाराष्ट्रातील एक सर्वात मोठे धरण आहे. जायकवाडी धरण. एक धरण. ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.